पाच लाव्हाण सहा लाभाजीनगर सहा पीड आणि सात लाव जिल्हा या मैदानातील सुंदर अशी गाडी पळते ज्या गाडीना खंड महाराष्ट्र झाला असा सुंदर जोड पळतोय बक्याची गाडी आणि बख्याच निर्वाद वर्चस्व मागल्या गाडीवर लक्ष द्या निकाली चला तेरा शेतकरी बांधवांना विनंती आहे शिस्तीच पालन करा नियम मोडू नका तास नीट बघा चला सहा सात आठ नऊ दहाच्या बैलगाडी मला गाड्या मैदानातून द्या आणि पंच नुसते क्रमांक पाच चा निकाल तास क्रमांक तीन वरती लावलेली गाडी रस्त्यामध्ये गाडी लावून धनगरवाडी रस्त्यावर गाड्या लावून विजय बैलगाडी मालकाच चालकाच हार्दिक హార్థిక అభినందన సుందర అడి పా